यावर आता अभ्यास सुरू आहे. बिहारमध्ये वाढीव आरक्षण जे होते ते वाढीव आरक्षण कोर्टाने मान्य केले नाही. 50%च्या वर महाराष्ट्रामध्ये आरक्षणावरून जो संघर्ष सुरू आहे, अनेक मराठा असतील, OBC असतील, ज्याच्यामुळे आता सरकार काय करतात, सरकारचं मानत होतं जे आम्ही टिकाऊ आरक्षण देऊ, टिकाऊ आरक्षणाची जुळणी कशी करायची आणि त्यात या महाराष्ट्रातल्या सर्व राजकीय पक्षांना, नेत्यांना चर्चेसाठी सामावून घेऊन हा जो राज्यामध्ये संघर्ष सुरू आहे तो थांबवण्याच्या दृष्टीने जर सरकारला खरोखर इच्छा असेल तर त्यांनी सर्वांशी चर्चा केली पाहिजे. सरकारवर विश्वास नसेल अशा वेळेला सर्वपक्षीय शिष्टमंडळ किंवा सर्वपक्षीय समिती, सर्वपक्षीय चर्चा हा एकच मार्ग आहे. महाराष्ट्रामध्ये आपण चित्र पाहत आहोत तसे गुजरात, राजस्थान, हरियाणा प्रत्येक समाजाला आरक्षण हवे आहे, नोकरीमध्ये राखीव जागा हव्या आहेत, शिक्षणामध्ये राखीव जागा हव्या आहेत. याचे कारण नरेंद्र मोदी यांचे अपयशी नेतृत्व आहे. या विषयावर सातत्याने चर्चा करणे योग्य नाही. अटल सेतू हा एक महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे, तो काँग्रेसच्या राजवटीत सुरू झाला आहे. त्यांचं नाव जरी अटल सेतू असलं तरी त्याची पायाभरणी ही काँग्रेसच्या राजवटीत सुरू झाली आणि तो एक महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे. त्या प्रकल्पाला अशा प्रकारे तडे जाणे योग्य नाही, त्यामुळे ते पाहावं लागेल काय आहे. असे कायदे, पेपरफुटीविरुद्ध कायदा, भ्रष्टाचाराविरुद्ध कायदा, दहशतवादाविरुद्ध कायदा असे अनेक कायदे देशात निर्माण झाले. गेल्या 10 वर्षात एकही कायदा धडपण अंमलात आला नाही. PMLA कायद्याचा व्यवस्थित वापर आपल्या राजकीय विरोधकांच्या विरोधात झाला, बाकी कोणत्याही कायद्याची अंमलबजावणी झाली नाही. पेपर लीक सुरू आहे, आजही पेपर लीकच्या संदर्भात काही कायदे आहेत, आजही भ्रष्टाचाराविरोधात कायदे आहेत, तरी त्या कायद्याची अंमलबजावणी का होत नाही? मागास राज्य म्हणून एक दिवस महाराष्ट्राला दर्जा द्या अशी मागणी करण्याची वेळ येऊ नये.
जसे महाराष्ट्रामधलं आपल्याला चित्र आपण पाहतोय तसं गुजरातमध्ये आहे, तसं राजस्थानमध्ये आहे, तसं हरियाणामध्ये आहे. प्रत्येक समाजाला आरक्षण हवं आहे, नोकरीमध्ये राखीव जागा हव्या आहेत, शिक्षणात राखीव जागा हव्या. याचं कारण नरेंद्र मोदींचं अपयशी नेतृत्व, करंट नेतृत्व.
सरकारचं शिष्टमंडळ आहे ते आज OBC आंदोलकांना 11:30 वाजता त्यांची भेट घेणार आहे.
माझ्या माहितीप्रमाणे मनोज जरांगे पाटील यांची जी भूमिका होती की सरकारवरती माझा विश्वास नाही, तीच भूमिका OBC नेत्यांची दिसते आहे मला. पण तरीही सरकारने प्रयत्न सोडू नयेत. पण मी पुन्हा पुन्हा सांगतो की सगळ्यांना सामावून घेऊन शिष्टमंडळामध्ये उपोषणकर्त्यांशी चर्चा व्हायला हवं.
सर, अटल सेतु ब्रिज पे दरारें आई हैं, कल नाना पटोले भी गए थे.
देखो, गए हैं, ये चर्चा का विषय नहीं है, क्या है देखना पड़ेगा. फोटो आए हैं, वीडियो आए हैं, सरकार की तरफ से भी खुलासा है. बार बार टीका टिप्पणी करना ठीक नहीं है, देख लेंगे.
सर, हा मुद्दा पुन्हा एकदा अटल सेतूला जे भेगा पडतात.
बघा, ह्या विषयावरती सातत्यानं चर्चा करणे योग्य नाही. अटल सेतू हा एक महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे, तो काँग्रेसच्या राजवटीत सुरू झाला. हे जे नाव जरी अटलजींचं असलं तरी त्याची पायाभरणी ही काँग्रेस राजवटीत सुरू झालेली आहे आणि तो एक महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे. त्या प्रकल्पाला अशा प्रकारे तडे जाणं योग्य नाही. त्याच्यामुळे ते पाहावं लागेल नक्की काय आहे ते.
सर, मराठीमध्ये पाहिजे होतं. तर देशात पेपर लीक विरोधी जो कायदा लागू झाला आहे 2014, तर केंद्र सरकारने मध्यरात्री जी अधिसूचना काढली त्यावरती मराठीमध्ये सर.
एक घोटाळ्याचा कायदा,
मी आत्ता बोललो ना मगाशी त्याच्यावरती,
10 वर्षाची शिक्षा आणि
मी आत्ताच सांगितलं की असे कायदे बरं का, पेपर लीक विरुद्ध कायदा, भ्रष्टाचाराविरुद्ध कायदा, दहशतवादाविरुद्ध कायदा, असे अनेक कायदे या देशात निर्माण झाले, पण गेल्या 10 वर्षांमध्ये एकही कायदा धडपणे अंमलात आला नाही, एक्सेप्ट PMLA कायदा.
10 लाखांपर्यंत दंड होऊ शकतो.
PMLA कायद्याचा मात्र व्यवस्थित वापर आपल्या राजकीय विरोधकांच्या विरोधात झाला, बाकी कोणत्याही कायद्याचा अंमलबजावणी व्यवस्थित झाली नाही. पेपर लीक सुरूच आहे. आजही पेपर लीकच्या संदर्भातले काही कायदे आहेत. आज भी कानून है, भ्रष्टाचार के खिलाफ कानून है, कायदा आहे भ्रष्टाचाराच्या संदर्भात, दहशतवाद विरुद्ध कायदा आहे, अनेक कायदे आहेत, तरी त्या कायद्याची अंमलबजावणी का होत नाही आणि नवीन कायदे का निर्माण करावे लागतात, याचं उत्तर सरकारने द्यावं. चला, thank you.
sir, OBC Maratha को आरक्षण को लेकर काफी ज्यादा डिस्प्यूट देखने को मिल रहा है. जारंगे पाटिल ने ये तक कह दिया है कि हमने 127 सीटों पे ऑलरेडी सर्वे कर लिया है, हमारी मांग नहीं मानी गई तो हम अपने कैंडिडेट्स खड़े करेंगे और जिन 9 मौजूदा मंत्री हैं उनको गिराने का काम करेंगे.
ठीक है, उसके ऊपर मैं राजनीतिक टिप्पणी नहीं करूंगा, लेकिन मराठा समाज और ओबीसी समाज एक दूसरे के खिलाफ खड़े हैं. ये राज्य में राज्य की सुरक्षा और शांतता के लिए ठीक नहीं है. ये सरकार की जिम्मेदारी है, सभी को एक साथ बिठाइए. और सरकार बार बार डेलीगेशन लेके जा रही है और उपोषणकर्ता जो नेता है वो रिजेक्ट कर रहे हैं, उनकी उनकी जो भूमिका है. तो सभी पार्टी को साथ लेकर बैठकर नेताओं से चर्चा करो.
सर, जातीय राजकारणामुळे बिहार असेल, उत्तर प्रदेश असेल, हा पिछाडीवर होतात. आता महाराष्ट्र देखील जातीय राजकारण कुठेतरी करताना दिसतोय.
मागास राज्य म्हणून एक दिवस महाराष्ट्राला दर्जा द्या अशी मागणी करण्याची वेळ येऊ नये.